आज दिनांक 2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत कार्यालय कवडासर येथे त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करून तसेच प्रतिमा पूजन करून जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी कवडासर गावाचे सरपंच ताराबाई शंकर राऊत, ग्रामपंचायत अधिकारी कल्पना केदारे, उपसरपंच मधुकर कटारे, ग्रामपंचायत सदस्य जगदीश पाडवी, तुळसाबाई पोपट चौधरी, पेसा अध्यक्ष शांताराम कराटे, ग्राम रोजगार सेवक विश्वनाथ चौधरी, राष्ट्रीय विश्वगामी माहिती अधिकार संघ सुरेश गवडी, ग्रामस्थ शंकर राऊत, विश्वनाथ पाडवी, भास्कर राऊत, सुरेश पगारे, ग्रामपंचायत शिपाई चंदर राऊत उपस्थित होते. या निमित्ताने ग्राम स्वच्छता अभियान आणि आरोग्यपूर्ण निर्मितीसाठी स्वच्छता ही सेवा निष्ठापूर्वक समर्पण करणे हा दृढ संकल्प आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जगाला मानवतेची जी शिकवण दिली यानुसार आचरण करण्याच्या संकल्पनेसाठी प्रार्थना करण्यात आली. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
मी माझ्या अंतःकरणातून हा दृढ संकल्प करते की मी स्वतःला एक स्वच्छ, आरोग्यपूर्ण आणि नवीन निर्मितीसाठी दिनांक 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर
15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर
पर्यंत चालू राहणाऱ्या स्वच्छता ही सेवा या जन आंदोलनासाठी
पर्यंत चालू राहणाऱ्या स्वच्छता ही सेवा या जन आंदोलनासाठी पूर्ण निष्ठापूर्वक समर्पण करेन.
पूर्ण निष्ठापूर्वक समर्पण करेन. ज्यामध्ये मी आपले घर, शाळा, कॉलेज, आरोग्य केंद्र, railway, bus station, तलाव आणि अन्य सार्वजनिक ठिकाणी मी स्वच्छता ठेवण्यासाठी
यामध्ये मी आपले घर, शाळा, कॉलेज, आरोग्य केंद्र, railway, bus station, तलाव आणि सार्वजनिक ठिकाणी मी स्वच्छता ठेवण्यासाठी प्रोत्साहन देईन.
प्रोत्साहन देईन. स्वतःशिवाय इतर लोकांना जे स्वतःची व्यवस्था
स्वतःशिवाय इतर लोकांना स्वतःची व्यवस्था
करण्यात असमर्थ आहेत त्यांना 2 खड्ड्याच्या शौचालयाच्या निर्मितीसाठी
करण्यात असमर्थ आहे त्यांना 2 खड्ड्याच्या शौचालयाच्या निर्मितीसाठी मदत करून गाव, वाड्या वस्त्या यांना
मदत करून गाव, वाड्या वस्त्या यांना हागणदारी मुक्त.